नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अशी एक किचन टिप, ज्या किचन टिपमुळे तुम्हाला तुमचं वजन फक्त 8 दिवसात कमी करता येईल. यासाठी आपल्याला करायचं आहे एक छोटंसं काम, ते म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे बदामाचं एक मोठ्या आकाराचं पान आणि त्याचे करायचे आहेत 8 तुकडे. कारण 8 दिवसामध्ये वजन कमी करायचं असेल तर 8 तुकडे तुम्हाला करावेच लागतील. त्यानंतर एक तुकडा आपल्याला एका पानाचा असा घ्यायचा आहे आणि हा एक छोटासा तुकडा आपल्याला खूप जास्त कामी येणार आहे. 8 दिवसामध्ये वजन कमी करण्यासाठी फक्त एक आणि एक बदामाचं पान लागणार आहे. एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी भरपूर पैसे वाचवायचे असतील तर या पद्धतीने तुम्ही वेट लॉस करू शकता. तुम्हाला जर एक दिवसामध्ये एक छोटासा तुकडा जो आहे बदामाच्या पानाचा तो घालून केलेला काढा आवडला तर तुम्ही 2 टाईमसुद्धा हा काढा पिऊ शकता. म्हणजेच बघा, चवीला अप्रतिम वाटला किंवा फरक थोडासा जाणवला तर नक्कीच तुम्ही याने तुमचं वजन कमी करू शकता. याने आपल्याला भूक लागत नाही, यामध्ये भरपूर फायबर वगैरे असतात, त्यामुळे हा काढा जो आहे तो आपल्याला खूप जास्त वेट लॉस करायला मदत करतो. पहिली गोष्ट तर आपल्याला भूक लागली की आपण जेवण करतो आणि जेवण केलं की आपलं वजन वाढतं. तर असं भूक लागूच नये यासाठी आपल्याला छोटासा एक होम रेमेडी आपल्याला ही करायची आहे. आणि खाण्यामध्ये आपण बदामाचा वापर करतो, वजन कमी करण्यासाठी बदाम देखील वापरतात, पण त्यासोबतच आपण जर हा काढा बदामाच्या पानापासून केला तर यामध्ये खर्च होत नाही, एकही रुपया खर्च करायची गरज नाही आहे. बदाम न वापरता आपण बदामाचा काढा बनवू शकतो. त्यामुळे आपल्याला घ्यायचा आहे बदामाच्या पानाचा एक छोटासा तुकडा काढून आणि त्याला असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एक अगरबत्तीची काडी घ्यायची आहे आणि जो तुकडा मी काढला होता त्याला असं फोल्ड केलं छान असं आणि त्याची घडी बनवून त्याच्यावरती एक मी अगरबत्तीची काडी अशी लावून ठेवली, जेणेकरून याची घडी व्यवस्थित राहते आणि आपल्याला ती नंतर पुढे काढ्यामध्ये वापरायची आहे. कशी मी ही घडी बनवली ते तुम्ही बघितलं. उरलेलं पान असं एखाद्या पेपरमध्ये गुंडाळायचं आणि ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण मला पण हे जाणून घ्यायचं असतं की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे ते. आणि हे ऐकल्यानंतर मलाही खूप छान वाटतं की आपला व्हिडिओ या या गावातून या या भागामधून बघितला जातो. तर त्यामुळे काढा बनवण्याची सविस्तर पद्धत एकंदरीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हालाही हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित कळेल आणि हा काढा अगदी सांगितलेल्या पद्धतीने व्यवस्थित तुम्हाला बनवता येईल. पहिल्यांदा तर काय करायचे, पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला ते टाकायचं आहे एका छोट्याशा तडका पॅनमध्ये, कारण खूप जास्त भांडी खराब होऊ नये याची पण आपण काळजी घेतो. काढा जर छोटासाच थोडासाच क्वांटिटीमध्ये असेल अगदी चहासारखा तर तुम्ही या छोट्याशा पॅनमध्ये बनवू शकता किंवा मग छोटंसं पातेलं घ्या त्यामध्ये बनवा. आता पाऊण वाटी का पाणी घेतलं आहे, कारण आटवण्यासाठी आपल्याला थोडंसंच लागणार आहे, साधारण अर्धा वाटी आपल्याला हे होईपर्यंत आटवायचं आहे. म्हणजे थोडंसं पाणी आटलं जाईल इथपर्यंत आपल्याला ते उकळत राहायचं आहे. 10 मिनिट तरी आपल्याला बदामाचं पान या पाण्यामध्ये उकळत ठेवायचं आहे कमी गॅसवर, कारण की त्यातले जे पोषक तत्व आहे ते यामध्ये उतरले जातात आणि त्या फायबरमुळे आपल्याला भूक लागत नाही. आपल्याला यामध्ये काय काय पदार्थ टाकायचे आहेत किचनमधले, खूप महत्त्वाची किचन टिप आहे. या किचन टिपमुळे तुमचे भरपूर पैसे वाचतील. ज्या लोकांनी वजन कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न केले असतील आणि वजन कमी झालं नसेल, अगदीच तुम्ही वेट लॉसचे कुठलेही डाएट फॉलो केले असतील किंवा औषधं घेतली असतील किंवा ट्रीटमेंट कुठलीही स्पेशल घेतली असेल वेट लॉससाठी, तरी तुम्हाला काहीच फायदा झाला नसेल ना, तर तुम्ही हा उपाय एक वेळेस करून बघा. 8 ते 15 दिवस करा. अगदीच 8 दिवसात कमी होईलच असं नाही वजन प्रत्येकाचं. आणि त्यानंतर तुम्हाला 15 दिवसानंतर तुम्ही वेट लॉस झालं आहे की नाही हे चेक करून बघा, नक्की फरक जाणवेल तुम्हाला. या काढ्याने अगदीच भूक लागत नाही, त्यामुळे आपल्याला खूप त्रासही होत नाही आणि आपण खाऊसुद्धा शकतो थोडीशी भूक लागली तर. आणि अगदी रोजचाच आहार घेऊन आपण वेट लॉस करू शकतो. 1 चमचा जिरे टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकली. चिमूटभर म्हणजे बघा पाव चमचा असतो ना, त्यातलीसुद्धा अर्धी हळद टाकायची. त्यानंतर यामध्ये आपण जी बनवलेली बदामाच्या पानाची जी अशी पुडी होती किंवा ही जी गट्टी होती ती अशी काडीने बनवून ठेवायची. अशा गठ्ठ्या जरी तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवल्या एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पेपरमध्ये गुंडाळून, तरी ह्या हिरव्यागार राहतात, 8 दिवस तुम्हाला पुरतातसुद्धा. आणि जर तुमच्याकडे बदामाचं ऑलरेडी झाड असेल दारामध्ये तर अगदी चांगलं आहे, कारण त्याचं एखादं ताजं पान घेऊन तुम्ही हा काढा बनवू शकता. घरामध्ये 1 2 3 व्यक्ती तरी असतात की ज्यांना वेट लॉस करायचं असतं आणि त्यांच्यासाठी तुम्ही हा वेगवेगळा काढा बनवण्यापेक्षा एकदाच 2-3 असे तुकडे टाका यामध्ये आणि त्याचा काढा बनवा. तो काढा तुम्ही सगळेजण ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं ते सगळेजण घेऊ शकतात. हा काढा कधी घ्यायचा हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण की बनवण्याची पद्धत तुम्ही बघितली. 10 मिनिट आपल्याला ही पान जे आहे हे टाकल्यानंतर हे उकळत ठेवायचे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की हा काढा घ्यायचा कधी. सकाळी घेतला तर जेवण करण्याच्या अगोदर अगदी ब्रश केल्यानंतर लगेच अगदी उपाशी पोटी तुम्हाला हा काढा प्यायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर 1 तासानंतर आपल्याला काय करायचं आहे की हा काढा प्यायचा आहे. म्हणजे अगदी झोपताना तुम्ही पिलात तरी चालेल. अगदी 9ला जेवण झालं असेल आणि 10 वाजता किंवा 10:30 वाजता तुम्ही झोपताना हा काढा पिऊन झोपलात तरी देखील चालेल. आणि या पद्धतीने जर काढा बनवला आणि सांगितलेल्या वेळेप्रमाणे पिला तर नक्कीच वेट लॉस करायला खूप जास्त मदत होते. जिरे जे आहे त्यामध्ये टाकलेले त्याने सुद्धा आपल्याला वेट लॉस करण्यासाठी हेल्प होते. आणि हळद आहे त्यामध्ये, तर हळदीने सुद्धा वेट लॉस करायला मदत होते. हळद ही अतिशय उष्ण आणि दाहक गुणधर्माने भरलेली असते, त्यासोबतच जिरे देखील उष्ण असतात. तर या दोन्ही घटकांमुळे आपला हा काढा अतिशय अप्रतिम तयार होतो. आपल्याला हवं तेवढं बर्निंग आपल्याला आपल्या पोटाचं चरबीचं करता येतं शरीरातल्या. त्यामुळे 2 आपल्याला लवंगा यामध्ये टाकायच्या आहेत.
2 लवंगा यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला हे छान असं उकळू द्यायचं आहे. लवंगा थोड्याशा नंतर टाकल्या मी 5 मिनटानंतर. तुम्ही लगेचच सगळे पदार्थ टाकतानाच ही लवंग पण टाकली तरी चालेल. आणि या पानाचा कलर जो आहे तो हिरवागार राहत नाही ज्यावेळी हे उकळलं जातं छान आणि 10 मिनिट या काढ्यामध्ये पान शिजलं जातं त्यावेळी हा कलर याचा थोडासा पोपटी होतो. बघू शकता डार्क हिरवा कलर होता सुरुवातीला मी यामध्ये टाकलो तेव्हा पान, आणि आता जो आहे तो याचा कलर थोडा बदललेला आहे. या पद्धतीने मी हा काढा कमी गॅसवर छान उकळून घेतला आहे. त्यानंतर मी हा उपाय स्वतः केलेला आहे आणि याचा रिझल्ट मला 100% मिळालेला आहे. मला हवं तेवढं वजन मी याने कमी करू शकले. आणि जरी तुम्हाला खरं सांगायचं झालं तर 15 दिवसामध्ये तुम्ही 5 किलो वजन सहजरित्या कमी करू शकता. त्यामुळे तुम्ही हा काढा एकदा तरी तयार करून पिऊन बघा. 15 दिवस आपण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथले खर्चिक असे औषधं, गोळ्या किंवा सिरप कोणतंही काहीही घेऊन त्यावरती खर्च करतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे डाएटसुद्धा करतो, डाएट प्लॅन फॉलो करतो, तरीसुद्धा वजन मात्र कमी होत नाही. पण हा जर घरगुती उपाय करायला एकही रुपया खर्च येत नसेल तर किचनमधल्या काही वस्तू हाताशीच असतात, त्या उचला आणि हा काढा बनवा. अगदी ट्राय म्हणून तुम्ही एकदा 15 दिवस हा उपाय करून बघा. याचा रिझल्ट जर तुम्हाला 100% मिळाला तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच याचा फायदा होईल आणि जसं तुम्हाला होईल तसं बाकीच्यांनासुद्धा नक्की होणार आहे. त्यामुळे ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांनी शेअर नक्की करा. कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये तर तुम्ही सांगतालच, पण व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. समोर एक घंटीचं आयकॉन आहे बघा, त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि चॅनलवर येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतात. आता हा काढा 10 मिनिट उकळून घेतला की नंतर चाळणीने गाळून घ्यायचा. गरमागरम छान असा पिऊन घ्यायचा. पिल्यानंतर आपल्याला 1 तासभर तरी काहीच खायचं नाही. असं केल्यामुळे आपल्या पोटात भूक आपल्याला लागत नाही, कारण यामध्ये आपण वापरलेलं आहे बदामाचं पान आणि बर्निंगसुद्धा होतं, म्हणजे आपली चरबी जी आहे ती बर्न होते आणि त्यानंतर भूक लागत नाही आपल्याला, म्हणजे त्रासही होत नाही की आपल्याला हा काढा जो आहे उष्ण आहे त्यामुळे भूक लागेल असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं होत नाही. खूप छान पद्धतीने तुम्ही तुमच्या मनासारखं वजन कमी करू शकता. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.